काय शेतकरी मित्रांनो, मागील काही वर्षात आणि याही वर्षात तुम्ही गुलाबी बोंडाळीमुळे खूप त्रसतात. तुमचंही उत्पादन दहा क्विंटलवरून सहा क्विंटलवर आलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या शेतामध्ये गुलाबी बोंडाळी डोळ्याने कधीच दिसणार नाही. मित्रांनो, मी आहे प्रताप बोडखे, तुम्ही पाहता चॅनल कृषी तंत्र, कृषी तंत्राच्या कृषी सल्ला या कार्यक्रमामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, नितीन चव्हाण या शेतकऱ्यांनी आपल्याला एक कमेंट केलेली आहे जी की तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. हे शेतकरी बांधव म्हणतात की दादा, बोंडअळी न येण्यासाठी उपाय सुचवा. मित्रांनो, बोंडअळीमुळे अनेक शेतकऱ्यांचे मागील काही वर्षात मोठं नुकसान झालेलं आहे. याही वर्षाला अनेक शेतकऱ्यांना बोंडअळीचा प्रादुर्भाव झाला असेल. पण याच वेळेला शेतकऱ्यांनी कमेंट का केली, या अगोदर शेतामध्ये तुम्हाला बोंडअळी दिसली का, तर याचं उत्तर आहे नाही. मित्रांनो, बोंडअळीचा प्रादुर्भाव मग शेवटच्याच वेचणीमध्ये आपल्याला का दिसतो, मध्ये बोंडअळीचा प्रादुर्भाव होत नाही का? याचंच उत्तर, याचंच संपूर्ण विश्लेषण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहोत. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर मित्रांनो, तुमच्या शेतामध्ये बोंडअळी कधीच डोळ्याने दिसणार नाही याची मी गॅरंटी घेतो. शेतकरी मित्रांनो, कसं आहे, सर्वात महत्त्वाचा एक विचार करणं गरजेचं आहे की आपल्याला जी बोंडअळी ही शेवटच्या वेच्यातच का बरं दिसते, मध्ये का दिसत नाही? तर त्याच्या मागचं कारण आहे आपण केलेल्या फवारण्याचं नियोजन, फवारण्याचं व्यवस्थापन. खरं पाहिलं तर सुरुवातीच्या दोन चार वर्षामध्ये बोंडअळीचा प्रादुर्भाव एवढ्या मोठ्या प्रमाणावरती होता तर त्यावेळेला लोकांमध्ये जागरूकता नव्हती. बोंडअळी शेतकऱ्यांना दोन तीन वर्ष समजलीच नाही आणि त्यानेच मोठं नुकसान झालं. पण आता मागील दोन तीन वर्षामध्ये, चालू वर्षामध्ये प्रत्येक शेतकरी ज्या वेळेला कृषी केंद्रावरती जातो तर तो शेतकरी दुकानदाराला म्हणतो, दादा आम्हाला बोंडअळीसाठी एक कीटकनाशक द्या. आणि मा मागच्या एक दोन फवारणीमध्ये तरी अमावस्या, पौर्णिमा अशा वेळेस आपला शेतकरी बोंडअळीचं नियोजन करतो आणि याच कारणाने आपल्याला आपल्या कापसामध्ये सुरुवातीच्या वेच्यामध्ये कधीच बोंडअळी दिसत नाही. मग शेवटच्या वेच्यामध्येच का बरं दिसते? तर मित्रांनो, आजची परिस्थिती लक्षात घ्या. आज रोजी ज्या वेळेला आपली कंडिशन आहे आणि नोव्हेंबर महिना सुरू आहे तर ऑक्टोबर महिन्यामध्येच पहिल्याच आठवड्यामध्ये किंवा ऑक्टोबर महिन्याच्या अगोदरच आपण फवारण्या संपूर्ण बंद करून टाकलेल्या आहे. कोणता शेतकरी फवारणी घेत नाही, ज्यांचा कापूस चांगला आहे तोच शेतकरी फवारणी घेतो आणि त्यामध्येही तो फुलधारणा वाढवण्यासाठी, बोंड टपोरे करण्यासाठी यासाठी होतो. बोंडाळीसाठी कोणता शेतकरी फवारणी घेत नाही आणि याचमुळे शेवटच्या स्टेजमध्ये फवारणी न घेतल्यामुळे एक महिन्याचा जो काही कालावधी मिळतो, पंधरा दिवसाचा जो कालावधी मिळतो आळ्यांना, त्यामध्ये बोंडअळीचा, गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव आपल्या कापूस पिकामध्ये होतो आणि फवारणी न केल्यामुळे त्याचं नियंत्रणही होत नाही आणि कापसाच्या शेवटच्या वेच्यातच आपल्याला हे आळ्याचा प्रादुर्भाव झालेला दिसतो. आणि तुम्हाला जर हा प्रादुर्भाव व्हायचा नसेल मित्रांनो, ज्या वेळेला तुम्ही फवारणी बंद करून टाकता त्यानंतर पंधरा दिवसाच्या अंतराने किंवा अमावस्याच्या मागे पुढे तुम्ही काय करायचं आहे, प्रोफेनोफॉस हा घटक तुम्हाला कुठेही मार्केटमध्ये दिसतो, स्क्रीनवरही तुम्हाला दिसत असेल, कुठेही मार्केटमध्ये भेटतो, स्क्रीनवरही तुम्हाला हा प्रोडक्ट आपण दाखवत आहोत. हा घटक असलेला कोणत्याही कंपनीचं कीटकनाशक तुम्हाला घ्यायचं आहे. प्रोफेक्स सुपर तुम्ही बऱ्याच वेळेला वापरला असेल, प्रोफेक्स सुपर जर तुम्ही या फवारणीमध्ये घेतलं तरी चालते किंवा प्रोफेनोफॉस साधा जरी घेतला तरी चालते. त्याच्यामुळे दोन फायदे आहेत. हे प्रोफे प्रोफेनोफॉस जे आहे हे अंडीनाशक आणि अळीनाशक आहे. त्या गुलाबी बोंडाळीनं आळ्या अंडे जरी घातले ते जरी नष्ट होतात आणि गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव जरी झाला तेही नष्ट होतात. हे आपल्याला काय करायचं आहे, या फवारणीमध्ये फक्त प्रोफेनोफॉस घ्या, याच्यामध्ये एक्स्ट्रा काहीच ॲड करायची आवश्यकता नाही. प्रोफेनोफॉस हे चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपामध्ये घेऊन याची फवारणी आपल्या कापसामध्ये करायची आहे. याची किंमत फारशी नसते, आपल्याला एका एकरासाठी जास्तीत जास्त दोनशे रुपये खर्च येतो. मित्रांनो, हे व्यवस्थापन करा. तुमच्या कापसामध्ये, तुमच्या शेतामध्ये तुम्हाला जी बोंडाळी आहे ही शेवटपर्यंत डोळ्यांनाही कधी दिसणार नाही. हेच सोपं व्यवस्थापन होतं, हेच गणित होतं आणि हेच शेतकऱ्यांच्या लक्षात येत नव्हतं, म्हणून लक्षात आणून देणं खूपच गरजेचं होतं. अशा पद्धतीचे व्यवस्थापन करा, नक्कीच तुम्हाला गुलाबी बोंडाळीचा त्रास होणार नाही. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून असे माहितीपूर्ण अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तुम्ही जर आमच्या चॅनलवर पहिलीच वेळा आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून या व्हिडिओचा फायदा अनेक लोकांना होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.